नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका प्रोडक्टविषयी इन्फॉर्मेशन दिली होती. बघा, मी कोणत्या प्रोडक्टची मार्केटिंग करत नाही, पण जे चांगल्या गोष्टी त्या शेअर करायला पण विसरत नाही. ज्या काही गोष्टी मी करतो त्या स्वतः तुम्हाला अनुभवले, ज्या गोष्टी मी अनुभवले त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी मागे पुढे बघत नाही. तुम्हाला मागच्या वेळेस मी एका प्रोडक्टबद्दल इन्फॉर्मेशन दिली होती ज्याचं नाव आहे क्वालिटी एच. याची काय क्वालिटी आहे, कशा पद्धतीने हे काम करतं, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला या अगोदर दाखवलेल्या आहे. आणि मिरची पिकाला सुद्धा मी याचा वापर केलेला आहे. आणि माझ्यासोबत एक शेतकरी आहे ज्यांनी मिरची पिकासाठी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेतली आणि त्यांनी ठरवलं की मी हरभरा पिकासाठी सुद्धा मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेणार आहे. आज आपण त्यांच्या हरभऱ्याच्याच प्लॉटवरती आहे. त्यांनी याच्या ज्या काही फवारण्या काढल्या असतील त्याचा काय अनुभव राहिला आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण शेतकऱ्याचे अनुभव घेऊयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. माझं नाव विलास नारायण जाधव, राहणार भिपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
गाव. मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घेणे आणि ट्रीटमेंट घेणे हे तुम्ही ठरवलेलं होतं आणि ते आपण आपल्या मिरची पिकासाठी सुद्धा केलेलं होतं.
हो सर. केलेलं आहे.
मिरची पिकाचे अनुभव तुमचे चांगले राहिले.
चांगले राहील.
त्यानंतर तुम्ही मला सर हरभऱ्यासाठी सुद्धा आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आहे म्हणून तुम्ही माझ्याकडे आला होता.
हो.
तुम्हाला मी तेव्हा सांगितलं होतं की सर हरभऱ्याचा मेन प्रॉब्लेम आहे की हरभरा लावल्यानंतर आपल्याला फुटवे जास्त पाहिजे असतात. तर फुटवे पाहिजे, फुटव्यांसाठी आणि क्वालिटीसाठी मी तुम्हाला सांगितलं क्वालिटी एच वापरा आणि याच्यासोबत बुरशीनाशक वगैरे तुम्हाला जे घ्यायचं असेल ते घ्या, अळीनाशक जे घ्यायचं असेल ते घ्या, पण हे फक्त तुमच्या फवारणीमध्ये ठेवा. तर तुम्ही याचे किती फवारण्या केल्यात?
याची एकच फवारणी केली सर.
याची एकच फवारणी. दादा सुद्धा फवारणी घेताना तुमच्यासोबत होते. दादा तुमचं नाव नाव सांगा पूर्ण.
हा, हे सो आम्ही आम्ही सोबतच होतो.
कृष्ण शेषराव जाधव.
तुम्ही यांच्यासोबतच फवारणी घेताना होते?
हा, मी यांच्यासोबत होतो.
अच्छा अच्छा.
पाणी करायला तेच होते.
दादा तुमचा परिचय?
राजू माणिकराव जाधव.
राजू माणिकराव, तुम्ही यांच्याच गावचे आहात, भाऊच आहे.
भाऊचे.
आता मला सांगा सर, यांनी मिरचीचे पण अनुभव तुम्ही डोळ्यांनी पाहिलेले आहेत.
हो, बघितलं.
आज मी दुसऱ्यांदा हरभरा पिकासाठी यांच्याकडे आलो, तर यांचे मिरची पिकाचे अनुभव कसे होते?
एकदम राहिलेले.
चांगलं आहे.
पहिले तर तुम्ही बघितलं असेल ना यांचा प्लॉट, तर ते अनुभव कसे होते?
हो हो, बघितलं. हो, चांगले होते समजा.
चांगले होते. आणि आता हरभरा पीक आपण पाहतो, यांनी आता यांच्या सांगितल्याप्रमाणे एकच फवारणी क्वालिटी याची झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं इतर हरभऱ्यांमध्ये आणि या हरभऱ्यामध्ये फरक कसा वाटतो?
लय फरक आहे.
म्हणजे आता फुटव्यांमध्ये जास्त फरक दिसेल आपल्याला, ब्रांचिंग जास्त झालेली दिसेल.
एकदम फरक चांगला समजा. हो.
आणि जर समजा आपण अजून याची एखादी खुडणी केली असती तर आता ही मिळताना सुद्धा आपल्याला दिसलं असतं, बरोबर आहे ना? बघा शेतकरी बांधवांना हरभऱ्याकडे एक नजर टाका सर. या ठिकाणी आपण हरभऱ्याचे या ठिकाणी क्वालिटी बघू शकता, या ठिकाणी फुटवे बघू शकता आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे त्याचं पण हे डिस्टन्स बघू शकता आणि हरभरा कशा पद्धतीनं डेव्हलप झाला हे आपण या ठिकाणी बघू शकतो.
एकच झाड आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकासाठी सर्वात महत्त्वाचे फुटवे जास्त निघले पाहिजे, कारण फुटवे जर जास्त झाले तर फुलं जास्त लागतील आणि माल जास्त लागेल. ही साधी सिंपल कन्सेप्ट आहे. म्हणून सुरुवातीला जर तुम्ही याची फवारणी केली क्वालिटी एचची, तर तुम्हाला गॅरंटेड फुटव्यांची संख्या तर तुमच्या डोळ्यासमोर आहे. हा लाईव्ह रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आता बघा दुसऱ्या फवारण्यासाठी आज मी यांच्याकडे आलेलो होतो, यांचा अनुभव बघून यांचा अनुभव घेण्यासाठी मी इथपर्यंत आलो. भरपूर शेतकरी अनुभव घेतले पण प्रत्येकाजवळ जाणं शक्य होत नाही. आज खूप दिवसानंतर यांच्याकडे आलो आहे. तर आता दुसरी फवारणी घेत असताना क्वालिटी एच, त्याच्यानंतर लेक्सा म्हणून हे प्रोडक्ट आहे. फुलांच्या स्टेजपासून पुढे जास्त फुलं लागण्यासाठी, क्वालिटी टिकून राहण्यासाठी, फुलगळ होऊ नये म्हणून याच्यासाठी या दोन प्रोडक्टची जर तुम्ही फवारणी घेत असाल तर तुम्हाला तीस टक्क्यांनी उत्पन्न वाढून मिळेल हरभऱ्याचं. जे काही तुम्ही दरवर्षी काढत होतात त्याच्याही तीस टक्क्यांनी तुमचं उत्पन्न वाढलेलं असेल. फक्त याच्यात दोन फवारण्या झाल्या तर खूपच चांगलं, तीन झालं तर अजूनच चांगलं, चार झालं तर मग विचारायचीच गरज नाही. अशा फवारण्या तुम्ही याच्या घेऊ शकता. तर हे दुसऱ्या फवारण्यासाठी आज त्यांनी ऑर्डर केलं होतं आणि आज त्यांच्यापर्यंत पोहोचवलं सुद्धा आहे. सर, पहिल्या फवारणीचा अनुभव कसा राहिला मग आता तुमच्या?
पहिला फवारणीचा सर अनुभव असा राहिलेला आहे की ज्यावेळेस आम्ही शेंडे खुडले, खुडल्याच्या नंतर आम्ही औ- औषध वापरलं, त्यावेळेस फुटे कमी होते.
अच्छा, हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर आता लेसले आ, किती दिवस झाले का आपल्या औषध मारून?
आठ दहा दिवस झाले सर.
आठ दहा दिवस झाले. तर आठ हे आता फु- फुटे संख्या वाढली.
त्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली वाटते, वाढ योग्य वाटते,
हां, योग्य आहे,
हां.
जे वाढ पाहिजे ती आपल्या हरभरा पिकाला ती पाहिजे.
योग्य.
बरं, याच्यामध्ये बघा आपण ठिबक पण टाकलेलं नाही आहे.
नाही,
नाही नाही,
जे काही औषध आपल्याला सोडायचं होतं ते तुम्ही स्प्रिंकलरने दिलं होतं.
स्प्रिंकलरनं दिले.
स्प्रिंकलर ना.
बरं, बऱ्याचशा लोकांचा विश्वास बसेल सर स्प्रिंकलरने औषध काम करू
नाही,
हो, स्प्रिंकलरनं आपल्याला तुम्ही ते बुरशीनाशक सांगितलं होतं, ते बुरशीनाशकने आज आजपर्यंत एक बी झाड नाही आहे.
शकेल म्हणून. म्हणजे जे आता परत एक म्हणजे जळणे हा प्रकार सुरू होऊन जातो, उबळ लागणे हा प्रकार होतो, तर हा आतापर्यंत आहे का सध्या?
हां, उभं नाही सर.
नाही.
नाही.
इथून पुढे जर पाणी जास्त झालं तर तिला काही सांगू शकत नाही. आता मध्यंतरी पण पाऊस झाला आपल्याकडे, ज्याची गरज आपल्या पिकांना नव्हती अशा ठिकाणी सुद्धा पाऊस झालाय.
हं.
अतिरिक्त पाऊस झाल्यानंतर तर उबळ लागणे हा प्रकार साहजिक आहे, पण आता सध्या तो उबळ हा प्रकार दिसतोय का?
हो. नाही सर.
बघा शेतकरी बांधवांनो, हे लाईव्ह एक्झाम्पल मी तुमच्या समोर याच्यासाठी दाखवतोय. जर शेतकऱ्यांना अनुभव चांगले राहिले, मी तर घेतलेलेच याचे अनुभव, माझ्यावर विश्वास ठेवून दादांनी घेतले, त्यांचे अनुभव चांगले, आणि याच्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. कारण मी कधीच कोणत्या प्रोडक्टची मार्केटिंग आजपर्यंत केलेली नाही आहे. आज याच्यासाठी करतोय, स्वतःचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. असं नाही की मार्केटिंग करायची आणि तुम्हाला औषधी विकायची, हा माझा उद्देश नाही आहे. तर लाईव्ह तुमच्या डोळ्यासमोर आहे, ज्याही शेतकऱ्याला उत्पन्न वाढवून पाहिजे. आता उत्पन्न वाढवणे म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे, फक्त आपल्याला फुटवे जास्त फोडायचे आणि फुलं जास्त लावायचे, बरोबर ना सर?
हो, बरं.
ऑटोमॅटिक उत्पन्न वाढणार ना सर.
हो.
तुम्ही कोणतेही प्रोडक्ट घ्या, तुम्ही कितीही फवारण्या घ्या हरभरा पिकासाठी, तुम्ही कंपल्सरी हे एक प्रोडक्ट जर वापरलं, मग ते आळी तुम्ही आळीनाशक वापरत असाल, बुरशीनाशक वापरत असाल, अजून काही वापरत असाल, त्याच्यासोबत जर कंपल्सरी एक प्रोडक्ट वापरलं गेलं तुमचं, तर फुटव्यांची संख्या ही अप्रतिम असणार आहे, फुलं अप्रतिम असणार आहे, वाढ ही खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे तुमचं एक पी जी आर रेंजचं हे प्रोडक्ट आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट आहे, जे आज शेतकऱ्यांनी अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे.
हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का सर?
सर समाधानी.
म्हणजे खरंच फायदा होतोय की शक्य?
फायदा फायदा झाला सर.
बरं, कमी खर्चात आहे का जास्त खर्चात तेही सांगून द्या.
कमी खर्च कमी खर्चात हो.
कमी खर्चातच आहे.
म्हणजे आतापर्यंत जी ही ट्रीटमेंट तुमची झालेली आहे ती कमी खर्च झाला इतरांपेक्षा की जास्त झाला?
कमीच खर्च झालेला आहे.
सर आतापर्यंत रासायनिक करत आलेलं आहे दरवर्षी, यावर्षी तुम्ही पहिल्यांदा जैविकमध्ये उतरलेलं आहे.
दरवर्षी रासायनिक. हा, मिरचीपासून जैविकमध्ये उतरलो.
हां, तर जैविकचे जास्त फायदे होतात की रासायनिकचे?
जैविकचे फायदे आता तुम्ही बघितले जे आता काकाचा प्लॉट मिरचीचा <laughs> आता सध्या रेलमध्ये वाचलेला आहे.
ते तर मी बघितले. आता काकांचं प्लॉट आहे, आपले काका आपल्या समोर आहे. काका मला तुम्ही सांगा, तुम्ही पण या अगोदर रासायनिक करत आलेला आहे, यावर्षी जेव्हा भाऊचा रिझल्ट बघितला तेव्हा तुम्ही अनुभव घेतल्यासाठी चला मी पण एकदा वापरून पाहितो.
कर हो,
माझ्या सांगितल्यानुसार फक्त एकदाच तुम्ही केलेलं आहे, काय अनुभव राहिले तुमचे?
एकदाच. आता आमचा प्लॉट आहे पहा, आता पहा तुम्ही, अजून प्लॉट आहे मिरचीचा,
म्हणजे मिरचीचा प्लॉट अजून सुद्धा आहे मित्रांनो, त्यांचा इथे लाईव्ह तुम्ही अद्रकीचा पण प्लॉट आहे आणि मिरचीचा सुद्धा प्लॉट आहे.
अजून लाईव्ह प्लॉट आहे.
दहा ते पंधरा क्विंटल
सर
ती बी एक
माल निघाला आता सध्या.
आता सध्या दहा ते पंधरा क्विंटल माल त्यांची मिरचीला लागलेला आहे. पण मला एक सांगा, मला ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे की रासायनिकचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळाले की जैविकचे रिझल्ट?
भाव नसल्यामुळे तसंच आहे.
जैविकची जैविक जैविकची रिझल्ट कमी खर्चात,
जैविकचे. बरं, कमी खर्चात आहे की जास्त खर्चात आहे? जर आपण योग्य वापर केला जैविकचा तर कमी खर्चात होतं का जास्त होतं?
कमी खर्चात होणार.
मग जर समजा सुरुवातीपासून जर आपण ट्रीटमेंट केली सर, काय वाटते तुम्हाला?
सुरुवातीपासून जर ट्रीटमेंट केली सर तर जवळपास दोन पटनं उत्पन्न वाढणार.
म्हणजे तुम्ही स्वतः आता मला म्हणता की सर मिशन समृद्धी अंतर्गत मी पुढच्या वर्षी पहिल्यापासूनच करणार,
उत्पन्न वाढेल आणि खर्च पण कमी येईल.
हा, झालं समजा आता.
यावर्षी जे झालं ते झालं, मी फक्त तुमचे अनुभव आतापर्यंत बघितले ते बी सगळ्यात शेवटी शेवटी, आणि इथून पुढे तुम्ही पुढच्या वर्षी पहिल्यापासून करणार आहे.
हा, पहिल्यापासून करणार
काय वाटतं सर, हा विश्वास कुठून आला? यावर्षी स्वतः अनुभव पाहिला म्हणून आला का आमच्या सांगी वांगी आहे की मी सांगतोय म्हणून किंवा एखादा माणूस आला म्हणून वापरलाय म्हणून अनुभव आलाय आणि त्या अनुभवातून तुमचा विश्वास वाढलेला आहे, बरोबर आहे?
म्हणून सनी विश्वास आला ना. नाही नाही नाही, आम्ही स्वतः वापरलेलं आहे ना, हा विश्वास वाढला.
म्हणून मी शेतकरी बांधवांना जोपर्यंत आपण वापरत नाही ना तोपर्यंत तो विश्वास आतमध्ये म्हणजे तयारच होत नाही, आणि एकदा का विश्वास तुमचा बसला की मग मग सोडत नाही शेवटपर्यंत.
तुम्ही
म्हणून मिशन समृद्धी अंतर्गत तुम्हाला फक्त मार्गदर् माहिती मार्गदर्शन आणि तंत्रज्ञान याच्या सहाय्याने समृद्ध कसं होतील यासाठी आम्ही मदत करत असतो. प्रोडक्ट शक्यतो मी कोणाला रिकमेंड करत नाही, पण असे काही प्रोडक्ट्स आहेत जे भाग पाडतात की शेतकऱ्यांचा कुठेतरी फायदा व्हावा. सर मार्केटमध्ये आपण आता ह्युमिक बघितलं की शंभर रुपये किलोपासून ते पाच हजार रुपये किलोपर्यंत आहे.
हो,
सर सहाशे रुपये खर्च किती वाटतो खरंच पाच हजाराच्या पुढे म्हणा, किंवा जर जे प्रोडक्ट तुमचं पाच हजार रुपयाचा रिझल्ट देऊ राहिलं ते जर तुमचं सहाशे रुपयाचं देत असेल तर खर्च पण वाचतो आणि रिझल्ट तर तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
तेच प्रोडक्ट सहाशे रुपयात काम होत असेल तर मग फायदेशीर आहे ना. हो, हो.
मग आता तुम्ही यांचे मिरचीचाही रिझल्ट बघितला, हरभऱ्याचाही रिझल्ट बघू राहिले, तर पुढच्या वर्षी काय म्हणताय सर की पहिल्यापासून असणार
हरभऱ्याचा बघितलं.
पहिल्यापासून तू पहिल्यापासूनच आहे.
शेवटपर्यंत?
पहिल्यापासून
<laughs> यावर्षी तरी आपण थोडंसं लेट झालो. आबांनी तुम्हाला फोर्स केला होता, आज आबा आपल्या सोबत नाहीये, जामून द्या आबा.
नाही
त्यांनी फोर्स केला तर पहिल्यापासून करा, पहिल्यापासून, पण तेव्हा विश्वास होता का?
नाही
पण जेव्हा वापरलं
त्यानं लय फोर्स केला हो साहेब, त्यानं लय फोर्स. मला जवळपास दिवसातून तीन वेळेस फोन येत होते सर त्याचे, करून पाहतो बेसल डोस अद्रक ज्यावेळेस लावली ना त्यावेळेस बेसल डोस टाका ना तुम्ही अद्रकी.
की वापरा, एकदा करून पहा, अनुभव घेऊन पहा, हा तेव्हा पण आपण ऐकलं नाही.
ऐकलं नाही मी त्या माणूस.
पण जर समजा आता ऐकलं असतं तर काय वाटते?
हो, उत्पन्न फार वाढ असत.
ज्यावेळेस लोकांच्या मिरच्या नव्हत्या तेव्हा दादांनी दहा हजाराची मिरची म्हणजे जेव्हा उपटून फेकायची होती त्याच्यानंतर दहा हजाराची मिरची विकली आहे.
हो,
इकले दिवाळी पिरियडला.
हा, जेव्हा लोकांनी उपटून फेकले अक्षरशः लोकांमध्ये हा प्लॉट ठेवू नको, उपटून टाक, त्यावेळेस दादांनी दहा हजाराची मिरची काढलेली आहे.
तर सर तेही अनुभव चांगले राहिले.
ते बी आणून सांगतो.
शेतकरी बांधवांनो, तुमचा विश्वास ही माझी जबाबदारी आहे. दादांनी विश्वास ठेवला, आज त्यांच्या विश्वासाला मी परिपूर्ण उतरलो, हे त्यांच्याकडून तुम्ही ऐकून घेऊ शकता. दादांचे पण अनुभव आहेत आणि दादा हे यावर्षी नवीन आहे. तुम्ही पण वापरले का दादा काही याच्याकडे वापरलंय का?
वापरलेलं एकदा.
मिरचीवर
काय
हो, वापरलं.
वापरलेलं नाही,
राहिले तुमचे अनुभव?
चांगलं आहे समजा, मिरची बरी होती समजा.
मिरचीवर वापर
तुम्ही मिरचीवरच वापरलंय का?
हो, मिरची वापरली समजा.
अच्छा, बघा
नंतर शेती
हो.
यांची माझा परिचय होता मित्रांनो. याच्यानंतर यांचे भाऊ आले, याच्यानंतर यांचे काका आले असतील. आता यांच्या माध्यमातून कमी कमी किती लोकांनी औषध वापरलं आपल्याकडे?
या आमच्या गावामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा जणांनी वापरले.
बरंचसे आता. हो.
पंधरा ते सोळा जणांनी वापरलं. ठीक आहे, हे अनुभव हे अनुभव तुमच्याकडनं ऐकण्यापेक्षा मला देवाजी सरांकडनं ऐकायला अनुभव चांगला वाटेल.
मिरचीला वाप- मिरचीला वापर
तेव्हा सर यापुढे बघा शेतकरी बांधवांनो, मी मार्गदर्शन करतो. हे देवाजी सर आहेत जे शेतकऱ्यांना सर्व्हिस देण्याचं काम करतात. यांचा काट्यांचा व्यवसाय पण शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून यासाठी औषधांचं पण ते काम करत असतात. देवाजी सर, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
देवाजी दामोदर चौधरी, राहणार माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आजपर्यंत आता दादांचे अनुभव आपण बघितले, किती शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचे जे काही सर्व्हिस दिली शेतकऱ्यांना, किती शेतकऱ्यांनी तुम्हाला अनुभव चांगले सांगितलेले आहेत?
पंच्याण्णव टक्के.
असं एकतरी शेतकरी आहे का तो म्हणतो की नाराज झालाय तुम्हाला?
पंच्याण्णव टक्के श- शेतकऱ्यांनी मला समाधान व्यक्त केलेलं आहे.
बरं, काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की सर आम्हाला मिशन समृद्धी अंतर्गत किंवा तुमचे औषधांनी आम्हाला मनासारखे रिझल्ट नाही भेटले, असं एखादा तरी शेतकरी?
एक दोन शेतकरी.
एक दोन शेतकरी.
हं.
आता तो त्यांचा वातावरणाचा प्रॉब्लेम असेल किंवा पाणीचा प्रॉब्लेम असेल किंवा जमिनीचा पाणी असेल किंवा देताना चुकीच्या पद्धतीने दिलं गेलं असेल, ते आपण सांगू शकत नाही.
वातावरण किंवा त्यांचा स्वतःचा स्वतःचा सोडण्याचा. हं, हं. नाही.
पण पण बघा शेतकरी बांधवांनो, पंच्याण्णव टक्के शेतकरी समाधानी आहेत.
यस.
बरं, आजपर्यंत तुमच्या भागामध्ये सरांच्या सांगण्यावरून किती शेतकऱ्यांनी अनु औषधे घेतले असतील?
यांच्या गावातून दहा ते पंधरा झाले.
अच्छा,
यांचे पाहुणे आणखी चार पाच जणांनी.
यांचे पाहुण्यांनी सुद्धा घेतलेले आहेत.
हां, परत दुसऱ्या गावातले.
बरं, तुमचे हां एक आनंद एक आहे की तुमचं पाहून एक तुमचे पाहुणे आहेत अंधारीचे, त्यांना मी पण गायडन्स केलं, मार्गदर्शन ऑनलाईनच केलं आहे.
अंधारीचे.
त्यांचा अनुभव काय
त्यांचा अनुभव अद्रकीसाठी चांगला राहिलेला आहे.
चांगला राहिला आहे.
हा,
बघा, ज्या औषधी आपण मिरची पिकासाठी वापरल्या त्याच औषधी आपण अद्रकीला पण वापरल्या आणि त्याच अद्रक त्याच औषधी आपण हरभऱ्यासाठी.
अद्रकीला
मग बरेचसे लोक म्हणतात सर की जसं पीक बदलतं तर औषधी बदलतात, तुमचं काय म्हणणं आहे?
हरभरा वापरला. नाही नाही, आम्ही एकच प्रोडक्ट वापरलेले.
पर
आद्रकीला तोच वापरला, मिरचीला तोच वापरला, हरभऱ्याला
नाही, हरभऱ्याला सुद्धा तो
मग
तोच वापरला.
समजा.
सर काही शेतकऱ्यांना असं सांगितलं जातं दुकानदाराकडनं किंवा बऱ्याचशा लोकांकडनं की अद्रकीला वेगळी औषधी लागते, मिरचीला वेगळी लागते, हरभऱ्याला वेगळी लागते, कितपत योग्य वाटतं सर या गोष्टी?
हा, आम्हाला तर लय योग
योग्य ते नाही वाटत, पण मग
पण मला सांगा सर, वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळ्या जर औषधी घ्यायला गेलो तर किती खर्च येईल माणूस शेतकऱ्याला?
मग आता भ- भरपूर खर्च, हा खर्च वाढेल समजा मग.
खर्च वाढतोच ना सर, खर्च वाढतो
बरं, आता प्रत्येक पिकाला जर तुमचं हे बघा यांच्या हातामध्ये एक पुडी आहे, ही जर प्रत्येक पिकाला प्रत्येक स्टेजला चालत असेल, प्रत्येक फवारणी चालते रासायनिक जैविक सोबत, तर याच्यापेक्षा अजून काय चांगलं पाहिजे?
याच्यापेक्षा काय
आणि रिझल्ट खूप आहे पुन्हा.
बरं, रिझल्ट तुमच्या मनासारखे आहेत, जे तुम्हाला पाहिजे ते कमी खर्चात आहेत, बरोबर आहे.
रिझल्ट खूप आहे, कमी खर्चात आहे.
सर, अशा पद्धतीने शेतकरी समाधान व्यक्त करताय तुमच्याजवळ, कसं वाटतंय तुम्हाला
एकदम मनाला समाधान वाटतं सर.
की आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करतोय?
काहीतरी चांगलं करतोय.
मग मिशन समृद्धीमध्ये तुम्ही आला, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, शेतकऱ्यांनी तुम्ही आज माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही सर्व्हिस देत आहे, तर शेतकऱ्यांनी पण तुम्हाला परिपूर्ण सहकार्य केलं आहे प्रत्येक शेतकऱ्याने.
हं. सहकार्य केलं प्रत्येक शेतकऱ्याने.
धन्यवाद सर, तुम्ही पण पूर्ण महाराष्ट्रभर औषधी पोहोचवली, प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही सर्व्हिस दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. सर विलास सर, तुम्ही पहिल्यापासून एक विश्वास ठेवला आहे, तो आता हरभऱ्यासाठी पण दाखवला, त्यासाठी पण तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही स्वतःही विश्वास ठेवला, पुढच्या वर्षी आपण पहिल्यापासून करून अजून काही चांगलं करू शकेल का यासाठी मी कटिबद्ध असणार आहे. तर सगळे रिझल्ट मनासारखे वाटले सर?
मनासारखे वाटलं.
हो, मनासारखे हो.
चला धन्यवाद, तुम्ही सर्वांनी वेळ दिला आहे. बघा शेतकरी बांधवांना एक नजर परत टाकतो. हा हरभरा आहे. या हरभरा पिकासाठी या ठिकाणी आपण बघू शकतो की एका झाडाला किती फुटवे फुटलेले आहेत. आता ही फुलांची स्टेज आहे, तर फुलांच्या स्टेज स्टेजसाठी तुम्हाला काही वेगळं औषध घ्यायची गरज नाही. तर या ठिकाणी दादाच्या हातामध्ये जे प्रोडक्ट आहे याचाच तुम्ही वापर, दोन फवारण्या तुम्ही जर याच्यासाठी घेतल्या तर फुलांची संख्या अप्रतिम होईल आणि उत्पन्न तुमचं आता जास्त फुलं लागले, जास्त माल लागला म्हणजे वाढून निघेल, त्यालाच काही वेगळं करायची गरज नाही. कसा वाटतोय हा प्लॉट प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि हरभरा लागवड करणार प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.